common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
रिलायन्स समूहाचे उद्योगपती आकाश अंबानी व मुंबई इंडियन्सचा खेळाडू सूर्यकुमार यादव यांनी घेतले साईबाबांचे दर्शन. रिलायन्स जिओ इन्फोकॉम लिमिटेडचे अध्यक्ष प्रसिद्ध उद्योगपती आकाश अंबानी व भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू सूर्यकुमार यादव यांनी शनिवारी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. साई दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर त्यांनी यांचा शालप्रसाद देऊन सत्कार केला. मुंबई इंडियन्सच्या विजयासाठी साई चरणी केली मनोमन प्रार्थना. सध्या IPL 2025 cricket स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेतील मुंबई इंडियन्स संघाचे मालक अंबानी परिवार असून या संघातील महत्त्वाचा क्रिकेट खेळाडू सूर्यकुमार यादव आहे. IPL 2025 cricket स्पर्धा सुरू झाल्यानंतर नीता अंबानी, आकाश अंबानी यांनी शिर्डीला येऊन साईबाबांचे दर्शन घेतले व मुंबई इंडियन्स क्रिकेट संघाला विजय मिळू दे म्हणून मनोमन साईचरणी साकडे घातले आहे. त्यामुळेच या स्पर्धेत मुंबई इंडियन्स संघाने पुन्हा एकदा मोठी कमाल केली आहे. हा संघ सुरुवातीला गुणतालिकेत 9व्या स्थानी होता. सलग 4 सामन्यात विजय मिळवून मुंबई इंडियन्सने तिसऱ्या स्थानी झेप घेतली आहे. आतापर्यंत मुंबई इंडियन्स 9 सामने खेळली असून त्यात 5 सामन्यात विजयी आणि आता मुंबई इंडियन्स 5व्या विजयासाठी सज्ज झाली आहे. पुढील सामना लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध होणार आहे. हा सामना मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर होणार आहे. हा सामना दुपारी 3:30 वाजता सुरू असणार आहे. तत्पूर्वी शनिवारी 26 एप्रिल 2025 रोजी मुंबई इंडियन्सचे आकाश अंबानी व प्रमुख क्रिकेट खेळाडू सूर्यकुमार यादव यांनी शिर्डीला भेट देऊन समाधीचे दर्शन घेतले. मुंबई इंडियन्स संघाला विजय मिळू दे म्हणून मनोमन प्रार्थना केली. यापूर्वीही नीता अंबानी शिर्डीला आल्या होत्या. त्यांनी साईबाबांचे दर्शन घेतले व त्यानंतर मुंबई इंडियन्स क्रिकेट संघ विजयी झाला होता. त्यानंतर आकाश अंबानी आले, त्यांनी साई दर्शन घेतले व त्यानंतरही मुंबई इंडियन्स संघाला विजय प्राप्त झाला होता. आता 27 एप्रिल 2025 रोजी मुंबई येथे क्रिकेट मॅच असून आकाश अंबानी व सूर्यकुमार यादव यांनी शिर्डीत येऊन साईचरणी नतमस्तक झाले. मुंबई इंडियन्सला विजय मिळावा म्हणून मनोमन प्रार्थना केली आहे. यावेळी मंदिर प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी उपस्थित होते. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी राजेंद्र दुनबळे, शिर्डी.